हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर हराभरा कबाब ऑर्डर नाही केलं असं तर होणारच नाही. तर आज हाच रेस्टॉरंट स्टाईल हराभरा कबाब आपण घरी बनवणार आहोत. याला काही हॉटेल्समध्ये हरियाली कबाब म्हणून पण ऑर्डर केलं जातं आणि जर घरी बनवायचं असेल तर हिवाळ्यात बनवलं जातं, कारण मस्त हिवाळ्यामध्ये हिरवागार भाजीपाला असतो. जसं आपल्याला इथे पालक, मटार, कोथिंबीर हा सगळा हिरव्या रंगाचा भाजीपाला आपल्याला लागणार आहे. त्यासाठी उत्तम ऋतू म्हणजे हिवाळा. म्हणून मी पण घरी मस्त हा हराभरा कबाब बनवला आणि तुमच्याशी ही रेसिपी शेअर करत आहे. नमस्कार, मी सोनल, Sonal's Recipes तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर आजच्या आपल्या या हराभरा कबाब या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे भरपूर पालक आणि मटार पाहिजे. तर मी पालक इथे 2 वाट्या घेतलेल्या आहे किंवा 2 कप म्हणू शकता, किंवा जर जुडी असेल तर अर्धी जुडी मी इथे पालक घेतलेली आहे. त्यानंतर 1 कप मी मटार घेतलेले आहे. तर पालक डबल घ्यायचे मटारच्या, म्हणजे 1 कप जर मटार असेल तर 2 कप इथे पालक घ्यायचे, कारण पालक थोडा होतो त्यामुळे. त्यानंतर आता आपल्याला या दोन्ही याला ब्लांच करायचं आहे. आणि हां, हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पालक मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, म्हणजे यातली सगळी माती निघून गेलेली आहे. आणि मटार पण मी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर मी इथे 1-1.5 लिटर पाणी ठेवलं होतं. ते पाणी गरम झालं आणि यामध्ये आता आपण हे पालक आणि मटार घालून घेऊ. एकत्रच दोन्ही आपल्याला ब्लांच करायचं आहे, म्हणजेच उकळून घ्यायचं आहे फक्त 1 मिनिटं, किंवा या पद्धतीने पाण्याला परत एकदा उकळी येतपर्यंत हे असं उकळून घ्यायचं. तर आता आपण हे छान उकळून झालेलं आहे, ब्लांच झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊ. तर मी अशा जाळीवर काढून घेत आहे. ही चाळणी आहे, या चाळणीवर काढून घेतलं. आता यावरती आपण थंड पाणी घालून घेऊ. हे पाणी थोडं थंड असावं, थोडं फ्रीजमधलं असलं तरी चालेल, किंवा थोडेसे बर्फाचे 2-4 क्यूब्स याच्यामध्ये टाकायचं आणि हे थंड पाणी आपण इथे घालायचं आहे. आता हे मस्त थंड झालेलं आहे. आता आपण याला बारीक करून घेऊ. तर बारीक करताना पालकामध्ये जेवढं काही पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. मटार तर छान कोरडे झालेले आहे. मटार आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊ, ठेवून देऊ आणि पालक जो आहे त्यातलं सगळं पाणी पिळून असं या पद्धतीने काढून घेऊ.
पूर्ण इथे पाणी छान निघालेलं आहे. आता ही पालक पण यामध्ये घालू आणि उरलेले मटार जे आहे ते पण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याला बारीक करून घेऊ. आता हे वाटताना आपल्याला परत अजून काही जिन्नस घालायचे आहे. तर आता यामध्ये आपण सगळ्यात आधी मस्त 1 कप भरून कोथिंबीर घालून घेऊ किंवा अशी एक मुठ्ठी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घालून घेऊ. तर या कमी तिखट हिरव्या मिरच्या आहे, तर मी 5-6 घातलेल्या आहे. जर तिखट असेल मिरच्या तर थोड्या कमी घातल्या तरी चालेल किंवा तुम्हाला जितपत तिखट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे घालायचं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊ आणि 2 चमचे आपण इथे धणे घालून घेऊ. तर जिरे आणि धणे हे मी थोडे भाजून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे धणे जिरे पूड तयारच असेल तर ते 2 चमचे घातलं तरीही चालेल. आता आपण हे मस्त वाटून घेऊ. बारीक वाटायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण हे छान वाटून घेतलेलं आहे. आता आपण एका बोलमध्ये हे काढून घेऊ. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यातून आपण काढून घेतलं. आता यामध्ये आपण 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. त्यानंतर चवीपुरतं मीठ, मी इथे 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर आपण इथे डाळवं किंवा फुटाण्याची जी डाळ असते त्याला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते इथे घालत आहोत. तर ते मी 2 टेबलस्पून घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे बटाटा किसून घ्यायचा आहे. तर मी हा उकडलेला बटाटा किसून घेत आहे आणि आपल्याला 2 छोटे किंवा मीडियम साईजचे बटाटे आपल्याला इथे उकडून असे किसून घालायचे आहे. आणि बटाटा जो आहे तो आपल्याला इथे बारीक किसणीने किसायचा आहे, म्हणजे तो सगळ्या ज्या पेस्ट सोबत छान मिक्स होईल. इथे बटाटा आपला संपूर्ण किसून झालेला आहे. त्यानंतर इथे आपण थोडासा गरम मसाला घालून घेऊ. तर मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. आता मी हे छान मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला ब्रेड क्रम्ब घालायचे आहे. तर मी इथे 2 टेबलस्पून ब्रेड क्रम्ब घालून घेतलेला आहे आणि हे पण छान मिक्स करून घेऊ. इथे तुमचं डाळव्याचं प्रमाण म्हणजे जे आपण फुटाण्याची डाळ घातलेली आहे, जे बारीक करून घातलेली आहे त्याचं प्रमाण आणि ब्रेड क्रम्बचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण कधी कधी पालकामध्ये पाणी जर जास्त राहिलं तर ते आपलं पेस्ट थोडंसं ओलं होईल, त्यामुळे यांचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे हाताला थोडंसं तेल लावून घेते.
आणि या पद्धतीने आपल्याला गोल आकार देऊन आणि असा आपल्याला टिक्कीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर वरून एक मस्त काजू लावून घेऊ आणि या पद्धतीनेच सगळे आपण हे हराभरा कबाब तयार करून घेऊ. इथे मी एका बाजूला या पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता आपण हे सगळे हराभरा कबाब फ्राय करायला घेऊ. तळताना किंवा हे फ्राय करताना गॅस मीडियम ठेवायचा. जर तुम्ही लो ठेवला तर ते जास्त ऑइल ॲब्झॉर्ब करेल आणि जर हाय ठेवला तर लवकर रंग पकडेल, म्हणजे जास्त डार्क होईल आपले हे हराभरा कबाब. तर हे मस्त दोन्ही साईडने आपण छान फ्राय करून घेऊ. इथे मी सगळे पलटवून घेतले आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त आपण हे खरपूस फ्राय करून घेऊ. हे बघा, आपले हे कबाब दोन्ही साईडने झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि मस्त रेस्टॉरंट स्टाईल सर्व करू. आता हे तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. म्हणजे इथे मी टोमॅटो केचप घेत आहे. तुम्ही ग्रीन चटणी त्यासोबत खाऊ शकता, टोमॅटो केचप घेऊ शकता, मेयोनीज सोबत खाऊ शकता. तर आता आपण हे रेस्टॉरंट स्टाईल छान थोडंसं मस्त प्रेझेंट करूया. माझ्या या सोप्या पद्धतीने घरच्या घरी मस्त हा रेस्टॉरंट स्टाईल हराभरा कबाब नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येते. चला तर पुन्हा भेटूया अशाच मस्त एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.